V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतुर फिरुनी भाग त्रेचाळीस. पर्णीने खाली येऊन पहिला चहा ठेवला आणि थोडी विचारातच हरवली. मला एवढं का वाईट वाटतंय? तसंही केतन मॉडेलिंगसाठी तयार होतील याची शक्यता तर नव्हतीच ना. जाऊ दे ना, तसंही माझं ते ध्येय नाहीच आहे. मला फोटोग्राफी करायची आहे आणि त्यासाठी ते हो बोलले आहेत. मग मला आणखी काय हवंय दुसरं? कारण माझ्या घरच्यांपेक्षा हे सगळे लोक वेगळे आहेत, जे मला नेहमी सपोर्ट करत आलेत. जिथं माझ्या स्वतःच्या आईबाबांनी कधी माझी साथ दिली नाही, तिथं या लोकांनी मला पुढं जाण्यासाठी नेहमी प्रोत्साहन दिलंय. ते तसं घडलं आणि मला पुढं शिकूही दिलं नव्हतं माझ्या आईबाबांनी, उलट घाईतच लग्न करून दिलं. मग त्यापेक्षा मला केतन पुढे शिकू देत आहेत आणि उलट मी असं लग्नानंतर मॉडेलिंग केलंय ते कुठून त्यांना कळालं तर आणखीन मलाच बडबड करतील. आईबाबांच्या समोर मी सगळं ऐकलं, मग केतनचं का नाही ऐकू शकत? इथे आईंच्या सपोर्टमुळे मी बाहेर पडले आणि ही संधीही त्यांच्याचमुळे मिळाली आहे. आज मी बाहेर पडले याचं श्रेय त्यांनाच आहे आणि हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे केतन, ज्यांच्यासाठी एवढं स्वतःला मी बदलू पाहत होते, आता तेही तर माझं ऐकत आहेत, माझ्याबद्दल विचार करत आहेत. मग काय हवं दुसरं? नाही आवडत आहे केतनला तर ठीक आहे ना. किचन कट्ट्यावर ठेवलेला मोबाईल एके एकी व्हायब्रेट झाला तशी ती भानावर आली. पाहते तर चहा सुद्धा उकळत होता. तिने त्यात पटकन दूध घातलं आणि चिमटभर वेलची. मोबाईल व्हायब्रेट झालेला म्हणून हातात घेतला तर सचिनचा मेसेज आलेला. वहिनी, अगदी लक्ष ठेवलं बघा तिच्यावर, फिरकूही दिलं नाही तिला केतनजवळ. आणि येताना जवळही मीच बसलेलो केतनच्या, चांगली जिरवली बघा तिची. ओह, खूप खूप thank you भाऊजी, तुम्ही होतात म्हणून. किती आभार मानू तुमचे. काही आभार मानू नका हो, बस खुश राहा. तसंही केतनही चिडलेला वाटला तिच्यावर. काय झालेलं कळलं नाही बुवा, ते मला माहिती आहे काय झालेलं, बट thank you. हा माझ्यासाठी असंच काम करावं लागेल तुम्हाला काही दिवस, जोपर्यंत ती त्यांच्या आयुष्यातून जात नाही. खरंच thank you. Welcome. Bye. हो बाय.
सचिनच्या मेसेजला बायचा रिप्लाय करत पर्णीने मोबाईल साईडला ठेवला आणि चहा ओतू लागली. तिच्या गालात आताही प्रचंड गडद स्माईल आलेली. हो, सध्या आयुष्यातला हा कियारा प्रश्न निकालात लावणं हे जास्ती महत्वाचं आहे. Thank God Sachin भाऊजी होते, त्यामुळे हा उंट पहाडाखाली आला. माझ्या नवऱ्याला माझ्या डोळ्यासमोर नेते काय, वाट बघ तू. पर्णीला हसू येत होतं तिचा चेहरा ट्रीपमध्ये कसा पडलेला असेल हे आठवून. पण ती शूर्पणखा आता नक्कीच गप्प बसणार नाही. त्या चेटकिनीला राग आला असेल नाकावर टिचून, आणि ते नाक दुसऱ्यांच्या आयुष्यात खुपसायची वाईट सवय तिची अशी तशी जाणार नाही. ती काहीतरी प्लॅन नक्कीच करत असेल, पण आता तिचा पुढचा प्लॅन काय असेल ते समजायला हवं यार. सध्या केतनला त्यांच्या परीने जिंकायला हवं, नाहीतर हातातून हे पण जायचं आणि ते पण, असं नको व्हायला. पर्णी, बी स्मार्ट. तिच्याच बॉलवर छक्का लावायला रेडी राहायचंय तुला. स्वतःशीच म्हणत तिनं ट्रेमध्ये चहाचे कप ठेवले. तिने तो ट्रे उचलला आणि वळणार एवढ्यात आई किचनमध्ये आल्या. अरे वा, तू चहाचा मोर्चा आधीच सांभाळला आहेस. मला वाटलं अजून झोपलीच आहेस. तेच म्हटलं, अगं केतन आलाय ट्रिपवरून, तर त्याच्यासाठी चहा करावा. अहो आई, ते केव्हाच आलेत, म्हणून मी लगेच चहा बनवायला खाली आले. हो हो, आण माझा आणि यांचा चहा दे माझ्याकडे, म्हणत आई ट्रेमधला चहा उचलत होत्या आणि बाहेर अचानक लावलेल्या गाण्याचे शब्द तिच्या कानावर पडले. तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल, बड़ी मुश्किलों से फिर संभलता है दिल, क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता. आई चहा घेऊन डायनिंग टेबलवर गेल्या आणि पर्णी हॉलमध्ये जायला निघाली. सनमपुरीच्या आवाजातलं गाणं चक्क कधी नव्हे ते केतनने लावलेलं. त्याने टीव्हीवर जरा मोठ्या आवाजातच गाणी लावलेली. केतनसाठी चहा घेऊन ती बाहेर हॉलमध्ये आली तेव्हा तिला कळलं. केतन, चहा. Thanks म्हणत त्याने चहाचा कप उचलला आणि त्याने चहा उचलताच ती ही आई बाबांसोबत डायनिंग टेबलवर जायला वळली तसा त्याने तिचा हात मागून पकडला.
ओढ लागली तशी ती थांबली आणि आणि तिनं त्याच्याकडे वळून पाहिलं तर तिला पाहत तिथेच थांबायला डोळ्यांनी खुणावत होता तो. मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना, हाँ हाँ हमें तुमसे प्यार कितना. तिचं लगेचच डायनिंग टेबलवर बसलेल्या आईबाबांकडे लक्ष गेलेलं आणि ती त्यांच्याकडे पाहताच त्याला कळलं की ती त्यांच्यामुळे त्याच्यासोबत बसायला संकोच करत आहे. पण तरीही त्याने तिचा हात काही सोडलाच नाही आणि एकटक तिच्या डोळ्यात केविलवाण्या नजरेने पाहत होता. जणू त्याची नजर तिला तिथंच त्याच्यासोबत बसण्यासाठी आर्जव करत होती. मग तिचाही नाईलाज झाला आणि एक वार आईबाबांकडे पाहून तिने चहाचा ट्रे टिपॉयवर ठेवला आणि तिथेच सोफ्यावर एका कोपऱ्यात बसली. पहिल्यांदा आईबाबा काही अंतरावर असताना त्याने असा तिचा हात पकडला असेल, तिलाही आश्चर्य वाटत होतं. तो तिथेच तिच्या थोडं साईडला बसला. गाणीही सुरूच होती. एक वेगळीच फिलिंग आलेली तिला आणि चेहऱ्यावर गुलाबी छटाही उमटलेली. तिने चहाचा कप ओठाला लावला असेल इतक्यात तिच्या डाव्या हातावर त्याचा हात आला होता. तिच्या हातावर त्याच्या हाताची पकड घट्ट होत होती आणि त्यामुळे तिच्या मात्र रोमरोमात गोड शिरशिरी उमटू लागलेली. आज दोघंही चहाची गोडी सोबतीने चाखत होते. उद्या रविवार होता. रात्री जेवणानंतर केतन पर्णीच्या येण्याची वाट पाहत होता. तिच्याशी बोलायचं जे होतं. तिच्या नेहमीच्याच वेळेला ती आली. आली ते पुन्हा वाटी घेऊन. डोर लावताच आरशासमोर गेली. काय करत आहेस आता पर्णी? हं? दूध लावते चेहऱ्याला. दूध आणि थोडे लिंबाचे थेंब. चांगलं असतं, छान ग्लो येतो चेहऱ्यावर. आणि हे एवढं कोणासाठी करत आहेस? त्याला वाटलं ती त्याचं नाव घेईल. कोणासाठी काय केतन, माझ्या स्वतःसाठी. कोणासाठी मी कशाला करू, म्हणत तिनं ते चेहऱ्यावर लावायला सुरुवात केली. ओ, म्हणजे माझ्यासाठी नाही तर? बिलकुल नाही. Oh, now it's hurting. Parni, अजून रागावली आहेस? नाही केतन, मी कशाला रागावू, म्हणत हसत तिनं ते लावून झाल्यावर चेहऱ्यावर हलक्या हाताने थोडा मसाज केला आणि ते होताच हात धुवायला बाथरूममध्ये गेली. पण केतनला मात्र तिचं असं वागणं रागावल्यासारखंच वाटत होतं. पर्णी पुढच्या क्षणाला हात धुवून बाहेर आली आणि हात पुसत पुन्हा कपाटाकडे गेली आणि कपाटातून कपडे बाहेर काढू लागली. पर्णी, उद्या संडे आहे, तुला सुट्टी नाहीये का उद्या? आहे तर?
मग कपडे कसले काढते आहेस? अहो, हे इस्त्री करून ठेवावे लागतील उद्या मला, म्हणत ती आता त्याच्या कपाटातून त्याचे कपडे काढू लागली. दोघांच्या कपड्यांचा बराच मोठा ढीग झालेला आणि ती एवढ्या कपड्यांना इस्त्री करणार होती. त्याच्या लक्षात आलं की ती हल्ली कोर्सला देखील जाते, घरातलंही बऱ्यापैकी काम करते आणि शिवाय त्याला त्याचे कपडे इस्त्री करून अगदी वेळचे वेळेवरही देते. बऱ्याच गोष्टी करत असते ती, कधीही कोणतीही तक्रार न करता. त्याला लगेचच आठवलं त्या दिवशी ती कशी म्हणालेली, स्त्री घरासाठी, घरातल्या सर्वांसाठी सगळं करत असते, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवते, अगदी नवऱ्यासाठीही त्या सगळ्या गोष्टी ती करत असतेच. हे तिचं प्रेम नसतं का? आणि आपण या तिच्या प्रेमाकडे आणि पर्यायाने मेहनतीकडे कधी लक्ष दिलंच नव्हतं. हेही जाणवून त्याला थोडं गिल्टी वाटलं. पर्णी, झालं का तुझं? अहो मला वेळ लागेल, तुम्हाला झोप आली असेल तर झोपा ना, मला तोंड धुवायचंय अजून अजून आणखी पाच मिनिटं तरी लागतील. अरे यार लवकर ये ना, मला बोलायचं आहे तुझ्याशी. एक पाचच मिनिट केतन, म्हणत तिनं त्यातूनही केसांना तेलाचा मसाज करायला घेतला. ती अगदी दहा म्हणता पंधरा मिनिटांच्या अंतराने आवरून आली. ब्लँकेटमध्ये शिरून आडवी झाली तसा केतन लगेचच तिच्या जवळ आला आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला, हे पर्णी ऐक ना, I know तुला राग आला असेल, पण मी का नको म्हणतोय ते ऐक तरी. तुम्ही एकदा म्हणाला ना नको करू, ठीक आहे ना केतन, मग आता कशाला तो विषय, उगाच कशाला वाद घालायचा नको त्या गोष्टींसाठी. ती अगदी नॉर्मली आणि शांतपणे बोलत होती, पण केतनला ते नॉर्मल वाटत नव्हतं. ती चिडली आहे असाच त्याचा ग्रह झालेला. अरे यार वाद नाही घालत आहे मी, जस्ट माझं एकदा ऐकून घे ना पर्णी प्लीज. अहो असं काय करताय केतन, मी काहीच नाही म्हणत आहे तुम्हाला. पर्णी ऐकावं तर लागेल हा तुला, ऐक ना. बरं बोला, म्हणत ती उठून बसली. तसा तोही उठून बसला. हे बघ पर्णी, जशी एखादी मुलगी एका बापासाठी त्याची राजकुमारी असते ना, तशीच नवऱ्यासाठीही त्याची बायको म्हणजे राणी असते. आणि तिला कोणी वाईट नजरेने पाहत असेल तर त्याला आवडेल का? तिला टच करणं तर दूरचीच गोष्ट, तूच सांग ना, मला तर नाही सहन होणार. आणि आपल्या राजाला एखादी दुसरी मुलगी सारखी चिकटत असेल तर राणीला तरी आवडेल का? तिला तरी का आवडावं? पर्णीचा प्रतिप्रश्न आला.
अरे यार पर्णी, ही गोष्ट वेगळी आणि ती गोष्ट वेगळी आहे यार. तो असं म्हणाला पाहून तिच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र बदलले. कशी वेगळी केतन? ही गोष्ट कशी वेगळी? तिला मी खूपदा तुम्हाला चिकटताना पाहिलंय. कालचीच गोष्ट घ्या ना केतन. वेळ नको हा जायला आणि उशीरही नको व्हायला, आणि मग तुम्हाला कळेल की ती Kiara Kiara is a bitch. Parni, अगं असं अशी काय बोलत आहेस तू? आणि अगं मी तिला कालच बोललोय माझ्यापासून दूर राहा. I am sure ती समजली असेल. मग तरीही तोच विषय का घेते आहेस? काय आहे ना केतन, मी आत्ता तुम्हाला कितीही समजावलं तरी तुम्हाला ते पटणार नाहीये. सो म्हणून म्हणते आहे सोडून द्या हा विषय. ती एकदम उपहासात्मक हसली आणि पुढे म्हणाली, केतन बघा ना, मी तुमची तिच्यासोबत असलेली फ्रेंडशिप स्वीकारायची, मग मला कितीही अनसेफ वाटू दे. आणि तेच तुम्हाला वाटलं ना तर मग तुम्ही मला म्हणणार की तुला समजत नाही, तू भोळी आहेस आणि मला तुझी काळजी आहे. आणि मग माझ्या काळजीचं काय? मी अगदी विश्वास ठेवायचा डोळे झाकून नव्हे, मी तो ठेवतेच आहे. पण अगं पर्णिका, पण फोटोशूट करणारा फोटोग्राफर चांगल्या इंटेन्शनने स्पर्श करत असेल का? तूच सांग ना. मला तरी अजिबात नाही वाटत. हा अहो, पण सगळेच तसे असतात का केतन? आणि शार्दूल सरांना तुम्ही भेटलाही नाहीये, तरीही लगेच त्यांना एवढं वाईट ठरवून का रिकामे होताय? आणि मी बोलले आहो त्यांच्याशी, त्यांच्याशी बोलताना असं कुठेही जाणवत नाही की त्यांच्या मनात काही वाईट विचार असेल. एवढा विश्वास तर असू द्या माझ्यावर. आणि कियाराचं टच करणं केतन, ते तर प्रोफेशनली सांगत असतील पोज देताना, पण ही तुम्हाला ज्या प्रकारे सारखी चिकटत असते त्याचं काय? तिचं इंटेन्शन चांगलं कशावरून? यार पर्णी, तू का सारखं तिचंच नाव घेत आहेस? मी बोललो ना तिला, बोललो यार काल. नाही ठीक आहे, तुला करायचं ते तू कर, मी काही बोलायला येणारच नाहीये. आता इथून पुढे मला काही विचारत जाऊ नकोस. तो थोडा चिडत हाताची घडी घालून भलतीकडे पाहत बोलला. तुमच्या मनात नसताना अशी कोणतीही गोष्ट मी करणार नाहीये केतन. मी फक्त माझी बाजू क्लिअर करत होते. तुम्हाला माझं म्हणणंच पटत नाहीये तर लिव्ह it. दोघात आता शांतता पसरलेली, शब्दाला शब्द वाढत गेलेला आणि दोघांच्या थोडं बिनसलेला. बघूया दोघांच्यात थोडीशी वादावादी झालीये, पण चहाच्या कपातली वादळं कधी कधी आवश्यक असतात संसारात. बघूया पुढं काय होतंय. केतनला कधी कळतंय पर्णी बरोबर आहे ते, हे एक ना एक दिवस नक्कीच त्याला कळेल. तर ते जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.
Thank you so much.